महाराज, ज्यावेळी मी शोध घ्यायला गेलो, म्हणजे ज्याला आपण संशोधन म्हणतो, तर ह्या भंडारा भामचंद्र डोंगराची ब्रिटिशकालीन सर्वेमध्ये नोंद झालेली आहे. भंडाऱ्या डोंगराला भामचंद्राची टेकडी त्यांनी म्हटलेली आहे, म्हणजे त्यांच्या मापनामध्ये भंडारा आणि भामचंद्र वेगळा नाही. हे एक जमेची बाजू आपल्या ब्रिटिश सर्वेमध्ये आहे. तत्कालीन पूर्वीचा इतिहास पाहिला तर ब्रिटिश येण्याच्या अगोदर महाराजांनी सांगितलं, हे जे भारतातली सुव्यवस्था सगळ्या संस्थांची आहे ना, ती ब्रिटिशांनी दिलेली आहे. काही गोष्टीमध्ये त्यांनी आम्ही त्यांचे आभार मानले पाहिजे. भारताचा जो सर्वे ऑफ इंडिया झाला तो ब्रिटिशांनीच केला. फॉरेस्ट आणलंय तर ब्रिटिशांनीच आणलं. आमचे जे 7 बारे सगळे जमिनीचं मापन सगळं जे केलं ब्रिटिशांनी केलं. बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे एक शिस्त भारताला मिळालेली आहे राज्यव्यवस्थेची, लक्षात घ्या. त्यामध्ये आणखी काय की भामचंद्र डोंगर हे पूर्वी सरकारी म्हणून नोंद आहे. काय आहे? सरकारी म्हणून नोंद आहे. भामचंद्राचं नाव त्या मोडी लिपीमध्ये आहे की सरकारी नाव भामचंद्राचा डोंगर. त्याच्यानंतर भंडारा डोंगर सुद्धा ब्रिटिशांनी सरकारी असताना फक्त तो शनिवार वाड्यावरती नातू नावाच्या एका ब्राह्मणाने युनियन जॅक फडकावला, म्हणजे ब्रिटिशांचा ध्वज फडकावला नातू नावाच्या ब्राह्मणानं, म्हणून त्याला भंडारे डोंगरातला जो आता पूर्वेचा भाग आहे, खाजगी म्हणून तो गणला जातो, तेवढा भाग नातू नावाच्या ब्राह्मणाला सरकारी असताना ब्रिटिशांनी इनाम म्हणून दिला. आणि काही तज्ज्ञांचं असं मत आहे ती जी खरेदी आहे खाजगी ही बोगस आहे, नकली आहे. मी त्यात काय शोध घेतला नाही, ते कोर्ट मॅटर प्रकरण आहे, पण हे डोंगर सरकारी आहे हे निश्चित. आणि आता उरलं काय, मग मी महाराज तुम्हाला एक सांगितलं, हो मला शेतकऱ्यांच्यावरती कुठलाही अन्याय होऊ नये असं वाटतं. मी एक शेतकरी आहे प्रामाणिक, म्हणून मी का कोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात जात नाही, तर दस्तावेज सगळे काढले तर सगळं खारीज होईल तुमचं, खाजगी बिल्डरांसकट शेतकऱ्यांसकट ती पूर्ववत सरकारी दस्तावेज प्रमाण मानले जातील. हे डोंगर सरकारीच आहेत, हे बोगस म्हणून ज्यावेळी खरेदी होतील तुम्हाला कवडी सुद्धा मिळणार नाही हो. म्हणून आमचं मागणं काय, तुमच्यावर अन्याय होऊ नये, तुमचे जर 7 बारे घ्या, आम्ही सरकारला आरक्षित करायला लावू, भूसंपादित करायला लावू, MIDCच्या 3 पट भाव घ्या ना, आम्ही मागणी करतो, आम्ही वारकरी आंदोलन करतो. शेतकरी तिथं जर असं तुम्ही त्या भामचंद्र भंडाऱ्याच्या डोंगरामध्ये तुम्ही ते 5 लाख 10 लाख काय असेल त्या एकरानं तुम्ही जमीन शेतकऱ्यांची संपादन केली, 5-15 आता 20 लाख एकरानं घ्या, पण हे डोंगर अखंड जोडा ती आताची खाजगी, पूर्वी सरकारीच असणारी अखंड जोडा आणि आमची ही भूमी अबाधित ठेवा, एवढी मागणी आहे. दुसरी गोष्ट, काहींची शंका इथे सुद्धा असेल. मला आत्ताच मी बसलो होतो आपल्या मंदिरामध्ये, आपल्या कन्या गोपाळपूरमध्ये बसलो होतो, आपल्या मोरेंच्या तिथे आपले एक माझे मित्र सहकारी साधक, त्यांच्या मनामध्ये काही शंका होत्या, त्या शंकाही मला निराकरण करणं आवश्यक आहे, कारण अनेकांच्या मनामध्ये येऊ शकतं. ते काय म्हणजे, महाराज पुरातत्व न जर संरक्षित केलेलं आहे, मग आम्हाला तिथे काही प्रतिबंध येईल साधना करण्यासाठी, कारण पुरातत्व हे असं एक खातं आहे की तिथं काहीच करत नाही. अहो पुरातत्व जर जाऊ द्या म्हटलं, एका अहंकार नाही बरं का, पण म्हणावं लागतं, तपाचे सामर्थ्य तपिंदला अमुप, एवढंच वाक्य बोलतो. मला काही ते वैकुंठी नांदायचं नाही कल्प, मला हेच बरा इथं जन्मोजन्मी आम्ही भाग्य केले म्हणून ही भक्ती प्रेम अनुभवायला मिळतं. पण त्या पुरातत्व आणि वन खात्याला दोघांना आदेश दिलेला आहे. काय माहिती आहे काय, वन खात्यानं झोपड्या मोडलेल्या आहेत बापू. कुठल्या? भंडाऱ्या डोंगरातल्या आणि भामचंद्र डोंगरातल्या साधकांच्या झोपड्या मोडलेल्या आहेत. वन खात्याला खडसावून प्रश्न विचारला, वन खातं फॉरेस्ट झालं कधी? काढा म्हटलं, तुम्ही डिक्लेअर करा. त्याच्या अगोदर शेकडो वर्षापासून महाराजांनी इथं म्हटलेलं आहे अभंगात, याच डोंगरात आश्रमाची स्थान कोपी गुहा, गुहा आहे, कोपी बांधण्याचा अधिकार आमचा साधकांचा या डोंगरात आहे. तुम्ही वन खाता असलं तर तुम्हाला हे परंपरा आमची वारकऱ्यांची संतांची मोडता येणार नाही. म्हणून नंतर झोपड्या बांधल्यानंतर ते पाडू शकलं नाही, नाहीतर कित्येक वर झोपडी बांधली की साधक कुठे गेला. अहो दंडुकशाही त्या वन खात्याची सुद्धा त्यांना सांगितलं खडसावून, व आमची भूमी पहिली आई, तुकोबांची आणि साधकांची भूमी आहे, तुम्ही इथं प्रतिबंध करू शकत नाही झोपड्या बांधण्यासाठी, कारण महाराजांचं प्रमाण आहे आश्रमाची स्थान गोपी गुहा हा एक. त्यामुळं आपण झोपडी पडलं कुठेही बांधू शकतो आणि साधना करू शकतो. त्यामुळे वन खात्याचा एक निराकरण केलेलं आहे. दुसरी गोष्ट, पुरातत्व चालू, पुरातत्वाच्या अखत्यारीत गेल्यानंतर आता सांस्कृतिक सगळा इतिहास आहे तो जसा आहे तसा नोंद करावा लागेल. तो नोंद झाला, नोंद झाल्यानंतर आपल्या वारकऱ्यांना साधना करण्यासाठी कोणी प्रतिबंध आणू शकतं का इथं? त्याच्यासाठी पुरातत्वामध्ये बापू जाऊन स्पष्ट लिहा म्हटलं, हरकतीच्या निराकरणाअंतर्गत स्पष्ट लिहा की वारकरी संप्रदायाच्या श्रद्धास्थानात इथं कुठल्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये, हे आदेश तुम्हाला दाखवतो. हे बघा, इंदोरीकरांनी कोणीतरी हा आक्षेप घेतला होता पत्रामध्ये.
श्री क्षेत्र हा ग्रामपंचायत इंदोरी, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांचे 26/12/2011 रोजीचे पत्र राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केल्याने वारकरी संप्रदायाच्या श्रद्धास्थानास कोणत्याही प्रकारचा धक्का पोहोचत नाही. हे आपल्या दृष्टीने म्हणजे साधकांच्या काही शंका होत्या, कारण अनेक संस्कृतीची चिन्ह आहेत, पण परंपरा आपली वारकऱ्यांची आहे, बरोबर. म्हणून आपण कुणाच्याही भावना दुखवत नाही, त्यामुळे आपल्या भावना कोणी दुखवणार नाही. आम्ही यारे यारे लहान थोर अगोदरच घोषित केलेला आहे. उंच नीच काही नेने भगवंत, ही आमची वारकऱ्यांची भूमिका असल्यामुळं आम्हाला कोणीही प्रतिबंध करणार नाही. गेले 36 वर्षापूर्वीपासूनचा बापू माझा हा अभ्यास आहे, कोणीही आम्हाला टोकलं नाही आणि इथून पुढे टोकणार नाही. कारण जे बाकी भारतातल्या ज्या सगळ्या संस्कृती आहेत ज्या संतांच्या प्रभावित आहेत, संतांना मानणाऱ्या आहेत, त्यामुळे संतांच्या पुढं आणि वारकरी संतांच्या पुढं कोणीही कसल्याही प्रकारे तिथं साधनेला बाधा आणू शकणार नाही. आणि बाधा आणली तर मी त्याच्यासाठी बलिदान द्यायला तयार आहे. काय तसा शासनाकडून आपण काय निर्माण झालं पुढे भविष्यात, तर शासनाकडून आम्ही समर्थ आहोत ना वारकरी. जी विद्यमान परंपरा जशी आली तशी चालणं चालू ठेवणं हे आम्ही तसं आणखीन काय सुधारणा करायची असेल याच्यामध्ये बापू, तर आपण बसून सांस्कृतिक मंडळाकडे, पुरातत्व मंडळाकडे आमच्या जे काय मागण्या आहेत, केवळ तुकोबारायांची ही साधनाभूमी म्हणून, तुकोबारायांचे डोंगर म्हणून ते सुद्धा आपण पुरातत्वामध्ये न्यायला आपण लिहू, एवढं मी तुम्हाला सांगतो. म्हणजे का होतंय की महाराज मध्यंतरी काही अशा शंका विचारल्या गेल्या, काय बाधा येईल का किंवा कोणी आणि आपल्याला हस्तक्षेप करेल का साधनेसाठी, तर तसं काही होणार नाही. आणि म्हणून हे जे निराकरण आहे हे अत्यंत महत्वाचं आहे. बापू आता तुम्ही बोलावं अशी माझी विषय. आणि मी आल्या आल्या सांगितलं, बापू तुम्ही आला आम्ही धन्य झालो, पावलो म्हटलं, पूर्णतः एकच शब्द, धन्य झालो पावलो. कारण का बापू महाराज केवळ रक्ताचे वंशज नाही तर महाराजांच्या विचाराचे अनुयायी आहेत. काय म्हटलं मी, तुकोबारायांनी घोषित केलं संतांचे ते आप्त नव्हती संत, त्यांनी आक्षेप घेतला, मी काय बोललो नाही, निंदा स्तुतीच्या पलीकडे गेले. म्हटलं निंदा करणं महाराजांची निंदा केल्यासारखी होईल तुकोबारायांची, कारण त्यांचे वंशज आहेत. पण बापू महाराजांचा पहिल्यापासून मला निरंतर याबाबत संपर्क आहे, हे मी मुद्दाम उल्लेख करतोय. महाराज ज्यावेळी 2011ला घोषित केलं, माझं कार्य चालू होतं, चैतन्य महाराज आणि तुम्ही एका गाडीत होता आणि मला फोन केला होता. तुम्ही स्वतः म्हणला, महाराज आम्ही तुम्हाला भेटतोय, पण आपण बसलं पाहिजे, बसू. बापू वेळ यावी लागते. आज ती वेळ आली. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्या विना. ती माऊलींच्या आज आळंदीत आलेली आहे. आज माऊलींच्या गर्भागाचं छत्र जगद्गुरु तुकोबारायांनी बांधलेलं आहे, हे आम्हाला भूषणास्पद आहे. आज माऊली प्रवेश करतायत बापूंच्या अंतरात आणि घोषित करतायत की आज तुकोबारायांचा हा भंडारा भामचंद्र डोंगर हा जी अस्मिता आहे ती अबाधित ठेवण्यासाठी माऊली इथं आले. तुकोबा आणि माऊली वेगळ्या आम्हाला नाही. आम्ही धन्य झालेलो आहे. इथून पुढे लढा कसा लढायचा, चिंतन बैठका होतील, पत्रप्रस्ताव कसे लिहायचे हे सर्व आपण ठरवू आणि शासनाला आपण बोधावरती आणू की बाबा तुम्ही नुसतं म्हणू नका संतांची भूमी, कॅलेंडर प्रकाशित करू नका. महाराज माझ्याकडे एवढे पुरावे आहेत, शासनानं संत तुकाराम वनग्राम योजना काय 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 महाराजांच्या नावाने करून ठेवलेलं आहे. 10 कोटी 12 कोटी झाडं महाराष्ट्रभर लावली, पण तुम्ही एक झाड भंडारा भामचंद्र डोंगरामध्ये लावू शकला नाही. हे किती विरोधाभास आहे. म्हणून हा विरोधाभास शासनाचा मिटवण्यासाठी आम्ही वारकरी आम्ही समर्थ आहोत. बापूंनी फक्त आमचं नेतृत्व करावं, नाही त्यांनी मला आज वचनच द्यावं, मी नेतृत्व करतोय, आम्ही निश्चिंत झालो बापू. बस. रामकृष्ण.